नमस्कार. आजचा विषय आहे समाजात एकीकरणात त्या स्त्रियांची भूमिका. आपल्या समाजामध्ये स्त्री शिक्षणाबाबतीत बघितलं तर बऱ्याच अशा महिला ह्या शिकलेल्या आहेत, पण समाजामध्ये कलह, घटस्फोटाचे प्रमाण हे भरपूर प्रमाणात दिसत आहे. यासारख्या कारणाने आपण मुलांना चांगले संस्कार देऊ शकतो असं नाही. त्यासाठी मला असं वाटतं की समाजामध्ये संस्कारक्षम पिढी निर्माण होण्यासाठी काही महिलांनी ग्रामीण भागात म्हणा किंवा शहरी भागात म्हणा एकत्र येऊन संस्कारक्षम सुरू करायला केले, त्यात गीता पठण, हनुमान चालीसा सारखे बाबी घेतल्या तर मुलांवर चांगले संस्कार. कारण जेव्हा एकत्र कुटुंब पद्धत होती तेव्हा दररोज घरातील आजी आजोबा हे विद्यार्थ्यांना, आपल्या नातवंडांना रोज शुभम करोती, पसायदान सारख्या गोष्टी या उपक्रम घेत होते आणि रामायण महाभारतातील कथा त्यांच्या मनावरती बिंबवी, त्यातून आपल्या नातवंडावर ते चांगले संस्कार घडवत होते आणि एक संस्कारक्षम पिढी ही आपण पाहत होतो. पण सध्या आपण घराघरात जर गेलो तर प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल किंवा समोर टीव्ही असतो, त्यामुळे विद्यार्थी किंवा मूल हे संस्कारक्षम होईलच असे मला वाटत नाही. म्हणून आपल्या ग्रामीण भागातील किंवा शहरी भागातील महिलांनी एकत्र येऊन संस्कारक्षम वर्ग सुरू करावे असे मला मनापासून वाटते. त्याचबरोबर महिला एकत्र येऊन नुसत्या गप्पा मारतील का, तर नाही. संस्कारक्षम मुलं घडल्यानंतर आपण त्या त्यांना आपण समाजामध्ये एक संस्कारक्षम नागरिक अशी आपण भूमिका निभावू शकतो. त्याचबरोबर व्यवसाय प्रकल्प आपण महिलांना दिल्यास त्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा प्रकल्प सुद्धा घेऊ शकतात. आपण वेगवेगळे बचत गट स्थापन करून विविध प्रकारचे उपक्रम किंवा व्यवसाय किंवा गृहउद्योग हे आपण करू शकतो. आता झिरो फिगर ही कल्पना समाजामध्ये फार पुढे येत आहे. त्यासाठी सोयाबीन पासून दूध, दही, पनीर बनवले जाते. बदामापासून वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवले जातात, त्याची सुद्धा दूध, दही, पनीर बनवले जाते व त्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आपण घरगुती गृहोद्योग सुद्धा महिलांना देऊ शकतो. त्यातून महिला एकत्र येतील, त्यांचे विचार देवाणघेवाण होईल व त्या एक उपक्रम बरोबरच अर्थार्जन सुद्धा करतील व आपल्या घराला समाजाला पुढे नेतील असे मला वाटते. त्यात काय काय करता येऊ शकते, तर त्यामध्ये घरगुती दागिने बनवणे, शिवण क्लास घेणे, मसाले तयार करणे. आता तर सगळ्यांना सुंदर दिसावं असं वाटतं, त्यामुळे ब्युटी पार्लर सारखे व्यवसाय सुरू करू शकतात.
त्याचबरोबर पारंपरिक व्यवसाय तर आपले आहेच, पापड, लोणचे बनविणे, त्याचबरोबर आवळ्याचे विविध उपक्रम पदार्थ बनविणे, मेहंदी काढणे यासारखे घरगुती व्यवसाय महिला ह्या करू शकतात, आपले अर्थार्जन करू शकतात. त्यांना एकत्र येण्याची गरज का आहे? तर आपले विचार त्यांना देवाणघेवाण करता यायला पाहिजे व आपला समाज हा पुढे जायला पाहिजे. आपण सध्या तरी इतर समाजाच्या दृष्टीने टीकेचा विषय बनलो आहोत, कारण महिला सक्षम आहेत, शिकलेल्या आहेत, परंतु आपल्यामध्ये घटस्फोटाचे प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणात. त्याचबरोबर सांस्कृतिक प्रकल्प आपण काय घेऊ शकतो? तर आपण फेसबुकवर आता काही दिवसापासून पाहतो आहे की समाजातील विविध व्यक्तींना, त्या स्त्रियांना, बालकांना, पुरुषांना आपल्या विविध कलांचा, कलागुणांना वाव मिळावा यासाठी फेसबुकवरती नृत्य, गायन, नाट्यछटा, पाककला अशा विविध प्रकारचे उपक्रम यशस्वीरित्या आपल्या समाजाने पार पाडलेले आहेत. त्याचबरोबर आपण प्रसंगानुरूप रांगोळी स्पर्धा, केक बनविणे यासारख्या स्पर्धा सुद्धा यशस्वीरित्या पार करू शकतो, त्याबद्दल काही शंकाच नाही. त्याबरोबर मला एक विषय त्यात मिळालेला आहे, सहभोजन प्रकल्प. आता सहभोजन प्रकल्प म्हटलं तर आपण जर छोटे छोटे कार्यक्रम आपल्या घरामध्ये करतो, त्यामध्ये वाढदिवस सारखे कार्यक्रम असतात, त्यामध्ये आपण येणारे जे विद्या मुलं असतात छोटी छोटी, त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा घेऊ शकतो. त्यातून त्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो व जी एकटी एकटी मुलं घरी असतात त्यांना एकलकोंडेपणासारखं न वाटता, ते स्वमग्न न होता त्यांना समाजामध्ये वावरण्याची सवयही लागत असते. सहभोजन म्हटलं तर आम्ही आमच्या शाळेमध्ये हा उपक्रम फार उत्कृष्टरित्या नेहमी करत असतो. त्यातून विद्यार्थ्यांना व येणाऱ्या व्यक्तीला सुद्धा फार आनंद मिळत असतो. त्याचबरोबर युवकांसाठी आपण कोणकोणते प्रकल्प राबवू शकतो? फक्त स्त्रियाच जर एकत्र आल्या तर त्याच अर्थार्जन होईल, पण येणारी जी युवक पिढी आहे त्यांना सुद्धा सगळ्यांनाच काही नोकऱ्या मिळू शकत नाही, त्या ते सगळेच तेवढे शिकलेले असतील तसं नाही. आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय हे यामध्ये निवडू शकतो. यामध्ये फूड प्रोडक्ट आहे, मध मध तयार करण्याचे कार्यक्रम आहेत, किंवा निसर्गोपचार केंद्र आहेत, यासारखे उद्योग आपण आपल्या आजकालच्या युवकांना देऊ शकतो व ते एकत्रितरित्या आपला अर्थार्जनाचा किंवा व्यवसाय हा पुढे नेऊ शकतो. त्याचबरोबर आपण एकत्र येण्याची गरज यासाठी आहे की गवताची काडी असली तर ती काहीच करू शकत नाही. अनेक गवताच्या काड्या निर्माण झाल्यानंतर ती जी पेंड तयार आपल्याला उपयोग होतो. म्हणूनच आपला समाज एकत्र येणे गरजेचे आहे. धन्यवाद.
धन्यवाद ताई.